हे सर्व कशासाठी? प्रत्येक आईवडिलांचे स्वप्न असते तसे माझ्याही आईवडिलांचे स्वप्न होते की मी अभियांत्रिकी पदवी घेऊन अमेरिकेतील मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरीला लागावं. प्रतीक हा अत्यंत हुशार व आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. अगदी शाळेत असल्यापासून प्रत्येक इयत्तेत पहिला यायचा तो. आईवडिलांनी त्याच्यासाठी बघितलेलं स्वप्न पूर्ण करायचं हेच त्याचं ध्येय होतं. म्हणून त्याने शहरातील नामांकित कॉलेजमधून अभियांत्रिकीची पदवी प्राप्त केली. त्याच्या हुशारीच्या जोरावर त्याने अमेरिकेतील एका कंपनीत जॉब मिळवला. आता प्रतीक अमेरिकेला जॉबसाठी जाणार म्हणून आई-बाबाही खूप खुश होते. प्रतीक जाणार म्हणून त्याला काय हवं नको ते आई-बाबा आवर्जून बघत होते. शेवटी मी अमेरिकेत आलो. माझे ध्येय पूर्ण केले होते. अमेरिकेत आल्यावर मी ठरवले होते की कमीत कमी 5 वर्ष मी येथे राहीन आणि बक्कळ पैसा कमवेल, जेणेकरून मी भारतात गेल्यावर पुणा किंवा मुंबईसारख्या शहरात सेटल होईल. पण इथे आल्यावर रुपये आणि डॉलर यामधील फरक चांगलाच समजला. जी वस्तू भारतात 500 रुपयांना मिळायची ती इथे 2,500 ते 3,000 रुपयांना मिळायची. माझे वडील सरकारी नोकरीत होते. नोकरीत ते अतिशय प्रामाणिक होते. आई गृहिणी. त्यांची आयुष्यभराची कमाई म्हणजे 1 BHK flat आणि तुटपुंजी पेन्शन. नोकरीला लागल्यावर आई-बाबांनी तो फ्लॅट घेतला होता. त्यांचं पूर्ण आयुष्य त्या घरातच गेलं. पण मला त्यांच्यापेक्षाही जास्त कमवायचं होतं. अमेरिकेत आल्यावर घराची, आई-बाबांची, नातेवाईक, मित्रमंडळींची सगळ्यांचीच खूप आठवण यायची. अगदी एकटं पडल्यासारखं वाटायचं मला. जास्त खर्च होऊ नये म्हणून स्वस्तातलं फोन कार्ड वापरून आठवड्यातून 2-3 वेळा मी त्यांना फोन करायचो. त्यांचा आवाज ऐकला की निघून जावंसं वाटायचं. त्यांची तब्येतीची विचारपूस केली की बरे वाटायचे. पण आई-बाबांना सुखी ठेवायचे असेल तर जास्तीत जास्त पैसे कमवायचे असे मी मनोमन ठरवले. अमेरिकेतील पहिले 2 वर्ष पिझ्झा बर्गर खाण्यातच गेले. पुढचे 2 वर्ष परकीय चलन पाहण्यात गेले. रुपयाची घसरण झाली की मला खूप आनंद व्हायचा. भारतात आई-बाबांकडे माझ्या लग्नासाठी रोज नवनवीन स्थळं यायची. आई-बाबा मला लग्नासाठी आग्रह करू लागले की एकदा भारतात येऊन जा. मीही लग्नासाठी तयार झालो आणि आई-वडिलांना सांगितले मला सुट्टी खूप कमी मिळेल. म्हणून तेवढ्याच कालावधीमध्ये मुलगी बघण्यापासून ते लग्नापर्यंतचा सर्व विधी आटपावा लागेल. आई-बाबांनी त्यांच्या आवडणाऱ्या मुलींचे फोटो बाजूला काढून ठेवले होते.
कंपनीतून 10 दिवस सुट्टी मंजूर झाली. मग स्वस्तातले तिकीट पाहून मी 10 दिवसांची सुट्टी घेऊन भारतात आलो. आता मी खुश होतो. आई-बाबा, नातेवाईक, मित्रमंडळी भेटतील. अमेरिकेतून येतानाच आई-वडिलांसाठी, नातेवाईकांसाठी काही भेटवस्तू आणल्या होत्या. त्या आल्यावर त्यांना दिल्या. घरी पोहोचल्यावर आलेल्या सर्व स्थळांचे फोटो मी पाहिले. वेळ खूप कमी असल्याने त्यातलीच एका मुलीची निवड मी केली. मुलगी दिसायला सुंदर होती. मला सुट्टी कमी आहे अशी कल्पना त्यांना दिली. मुलगी व तिचे आईवडील समजूतदार होते. लग्न अगदी साधेपणानेच करायचं म्हणून पुढच्या 3 दिवसातच लग्न लागले. लग्नासाठी खूप सारे मित्र येतील असे मला वाटत होते. पण फक्त बोटावर मोजता येतील एवढेच मित्र लग्नाला आले. लग्नानंतर आई-बाबांना खर्चासाठी काही पैसे दिले. त्यावर बाबा म्हणाले, आम्हाला तुझे पैसे नको, पण वेळ मिळेल तेव्हा भेटायला येत जा. खूप आठवण येते तुझी. असं सांगताना त्यांचा कंठ दाटून आला होता. रिटायरमेंटनंतर बाबा आता खूप थकले होते. डोक्यावरचे पिकलेले पांढरे केस याची जाणीव करून देत होते. 10 दिवस वाऱ्यासारखे निघून गेले. आता परत जाण्याची वेळ आली होती. मग शेजारील मावशी काकांना भेटून घेतले. त्यांना आईबाबांची काळजी घ्या म्हणून विनंती केली. मी व माझी पत्नी नेहा अमेरिकेला पोहोचलो. पहिले 2 वर्ष तर नेहाला अमेरिकेतील विविध पर्यटनस्थळं फिरवण्यातच गेले. वेगवेगळे स्टेट्स आणि नॅशनल पार्क पाहून तिला भारीच वाटत होतं. त्यामुळे तिला हा देश आवडू लागला होता. लग्न होऊन नेहा आली होती. 2 जणांचा खर्च म्हणून बचतही कमी होऊ लागली. पण ती खुश होती. असेच दिवस जात होते. हळूहळू तिला पण एकाकी वाटू लागलं. बराच वेळा ती आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा भारतात फोन करू लागली. 3 वर्षांनी आम्हाला मुले झाली. एक मुलगा व एक मुलगी. आई-बाबांची आठवण आल्यावर मी त्यांना कॉल करायचो. तेव्हा ते नेहमी सांगायचे, नातवंडांना घेऊन ये भेटायला. त्यांना नातवंडांना पाहण्याची खूप इच्छा होती. दरवर्षी मी सहकुटुंब भारतात येण्याचे ठरवायचो, पण पैशांचं गणित काही जुळायचंच नाही. त्यामुळे जाण्याचा बेत नेहमी रद्द करावा लागायचा. आई-बाबा मात्र नेहमी आठवण काढत असायचे. वर्षामागून वर्ष सरत होती. भारतात आई-बाबांकडे येण्याचं स्वप्न लांबत चालले होते. एक दिवस ऑफिसमध्ये काम करत असताना अचानक भारतातून फोन आला. प्रतीक, बाबा गेले सकाळीच. सुट्टीसाठी खूप धडपड केली, पण सुट्टी काही मिळालीच नाही. अग्निसंस्कार सोडा, पण बाकीच्या विधी करण्यासाठीही जाता आले नाही. मन अतिशय उद्विग्न झालं. त्यानंतर 10 दिवसातच दुसरा कॉल आला. आईची पण प्राणज्योत मालवली होती.
आईचे सर्व विधी सोसायटीतील लोकांनीच केले. नातवंडांचे तोंड न बघताच आई-वडील या जगातून निघून गेले होते. आई-बाबा जाऊन 2 वर्ष होऊन गेली. ते गेल्यानंतर जीवनात एक पोकळी तयार झाली. आई-बाबांची शेवटची इच्छा इच्छाच राहून गेली. याची सल नेहमी मनात राहते. मुलांचा विरोध असतानाही प्रतीकने भारतात येण्याचे, स्थिर होण्याचे ठरवले. या निर्णयाने मात्र नेहा खूप आनंदित होती. भारतात येऊन राहण्यासाठी घर शोधत होतो, पण घर घेण्यासाठी पैसे कमी पडत होते. नवीन घर घेता आले नाही. मी परत अमेरिकेत आलो. मुले भारतात राहायला तयार नसल्याने त्यांना पण घेऊन आलो. हळूहळू मुले मोठी झाली. मुलीने अमेरिकेतील मुलाशी लग्न केले. ती सुखात आहे. मी मुलाला भारतात माझ्याबरोबर येशील का म्हणून विचारलं, पण त्याने साफ नकार दिला. कारण अमेरिकेतील संस्कृती त्याच्या अंगवळणी पडली होती. बाबा, मी इथेच राहणार असे तो म्हणत होता. मुलगाही आनंदात अमेरिकेत राहतो. लग्न करून तोही तेथेच सेटल झाला. आता मात्र मनाशी ठरवलं होतं की गाशा गुंडाळून भारतात परत जायचे. चांगल्या सोसायटीमध्ये 2 बेडरूमचा फ्लॅट घेणे एवढे पैसे आता माझ्याकडे होते. फ्लॅटही घेतला. आता माझं वय वर्ष 60 आहे. 2 बेडरूमच्या फ्लॅटमध्ये आता मात्र मी एकटाच राहतो. उरलेलं आयुष्य जिच्यासोबत आनंदाने घालवायचं होतं तिने इथेच जीव सोडला. कधी कधी मला वाटतं, हा सर्व खटाटोप मी कशासाठी केला? माझे वडील भारतात राहत होते तेव्हा त्यांच्या नावावरही एक फ्लॅट होता. माझ्याकडे परदेशात जाऊनही त्यांच्यापेक्षा जास्त असं काहीच नाही. फक्त एक बेडरूम जास्त आहे. त्या एका बेडरूमसाठी मी माझे आई-वडील गमावले. मुलांना सोडून आलो. पत्नीही गेली. सर्व गमावल्यानंतर मला जीवनाचं मोल समजलं. फ्लॅटच्या खिडकीतून बाहेर बघताना मला माझं बालपण आठवतं. त्या सुंदर आठवणी मनात फेर धरू लागतात. अधूनमधून मुलं अमेरिकेतून फोन करतात. तब्येतीची विचारपूस करतात. अजूनही त्यांना माझी आठवण येते यातच आता समाधान आहे. आता जेव्हा माझा मृत्यू होईल तेव्हा कदाचित शेजारील माझ्यावर अंत्यसंस्कार करतील. मनात राहून राहून हाच प्रश्न येतो, मी हे सर्व कशासाठी केलं आणि काय किंमत मोजून? हेच माझ्या जीवनाचं ध्येय होतं का? या प्रश्नांची मी अजूनही उत्तर शोधतोय. फक्त एका बेडरूमसाठी? जीवनाचं मोल यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. त्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावू नका. आपल्या लोकांसोबत आनंदाचे क्षण जगा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.